बायको.
बोला ना.
अगं, हिवाळीतला छान छान भाज्या आलेत.
मला माहिती आहे तुम्हाला काय खायचं ते. चला तर मग मस्त अशी चमचमीत भाजी करूयात. तर ही भरली ढोबळीची भाजी अतिशय सोप्या पद्धतीने तयार होते. तर यासाठी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, त्यामध्ये कोथिंबीर, भाजलेला शेंगदाण्याचा कूट, तुमच्या आवडीचे मसाले यामध्ये घालू शकता. हे सगळं मिश्रण एकजीव करायचं. ढोबळी मिरची घ्यायची, त्यातल्या बिया आणि गर काढून घ्यायचा, हा मसाला घालायचा. तेल गरम करून त्यात ठेचलेला लसूण पाकळ्या घालून त्याचसोबत थोडेसे तीळ आणि हा मसाला घालायचा, कच्चा मसाला. हा छान परतत आला की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याला छान उकळी फुटली की आपल्या भरलेल्या मिरच्या यामध्ये ठेवायच्या. झाकण काढून मस्त वाफ काढायची. बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल तर भरली ढोबळी मिरची बाय Madhura's recipe search करा, बघायला मिळेल. आहा, काय कमाल दिसते. चला पटकन सबस्क्राईब देखील करा की.